नमस्कार, Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो या सदरामध्ये आपण आज एका वेगळ्या जगात जाणार आहोत आणि सगळ्यात आधी या जगातल्या पहिल्या परीला भेटणार आहोत, जी उत्तम निवेदिका आहे, उत्तम गायिका आहे, गोड गायची गायिका. मी स्वतः ऐकलं, आज तुम्ही ऐकणार आहात. आणि विशेष म्हणजे टीव्ही मालिका गुजराती सिनेमा जिने केले अशा आमच्या अर्चना म्हात्रे.
नमस्कार.
अर्चना अर्चनाजी नमस्कार. मी अशासाठी विचारतो की तुमचं या ब- संगीत क्षेत्रात कसं काय अचानक योगदान, म्हणजे आधी ऍक्ट्रेस होता तुम्ही, इथे कसे काय वळलात?
हो. अ, आता खरं सांगायचं म्हटलं तर अ, हो ना, <laughs> नक्कीच.
खरंच सांगायचं. <laughs>
मला गाण्याचा शौक लहानपणापासूनच आहे आणि माझे मोठे बंधू जे आहेत अशोक म्हात्रे, ते हो त्यांचा स्वतःचा ग्रुप आणि ते भरपूर वर्षांपासून ह्या क्षेत्रामध्ये आहेत.
गुड. हो I very good.
तर ते आमचे इन्स्पिरेशन म्हणा, त्यांच्यामुळे आमच्यामध्ये गाण्याचा शौक आला.
हो, क्या बात.
आणि पण कारण की मी लहानपणापासूनच ॲज अ चाइल्ड आर्टिस्ट पण मी फिल्ममध्ये वगैरे काम करायचे, तर अ, संगीत अ, कडे मी जास्त वळू शकली नाही आणि मी त्यात राहिली ऍक्टिंग मध्ये.
बर, वा, रक्तातच.
पण आता तुम्हाला एकदम खरं सांगू तर कोविडने आम्हा सगळ्यांना, म्हणजे आमचे आम्ही जेवढे कलाकार आहोत त्यांना थोडं शांत करून टाकलं होतं.
हम्म. हो, नाही, तुमच्यासारखे आमचे सिनेमाचे कलाकार, मी निर्माता दिग्दर्शक आहे, मला स्वतःला त्रास झाला आणि अव- अवस्था वाईट होती इंडस्ट्रीवरच,
हो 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 हो. आणि गाण्याचा शौक तर नेहमीच होता. तर कोविडमध्ये काही प्रोजेक्ट हातात येत नव्हते आणि डिप्रेशन मध्ये अ, जाण्या इतकी अ, अवस्था झाली होती आमची.
ही अवस्था झाली होती.
आणि त्यावेळेला ह्या म्युझिकने आम्हा सगळ्यांना अ, वाचवलं.
तारलं
आणि मग ते कसं झालं, जेव्हा गात गेले, स्टुडिओमध्ये जायची, सिंगिंग करायची, तर ते ऑटोमॅटिक एक इंटरेस्ट जास्त वाढू लागला, कॉन्फिडन्स वाढला आणि मग अ, आम्ही शोज करू लागलो.
आणि कॉन्फिडन्सही वाढला.
मग मी आणि माझा मोठा भाऊ आम्ही अ, मिळून आम्ही शोज करू लागलो.
मित्रांनो, हा बरोबर. मित्रांनो, मी तुम्हाला Baba Talkiesच्या आपल्या सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो की मधल्या काळामध्ये जेव्हा ऑर्केस्ट्रा फुल फॉर्म होता, मेलडी मेकर्स, कलाकार, सेव्हन कलर्स, खूप ऑर्केस्ट्रा होते. त्याच्यानंतर ऑर्केस्ट्राला उतरती कळा लागली. त्याच्यानंतर या कराओके शोने या ऑर्केस्ट्राची लाईन जिवंत केली.
हो हो
आणि तुम्हाला सांगतो, अक्षरशः सांगताना माझ्या अंगावर काटा येतो की ह्या लोकांनी काय अवस्था काढली असेल हे तुम्ही कल्पना नाही करू शकत. पण आज घरच्या संपूर्ण समस्या गुंडाळून हे स्टेजवर येतात, परफॉर्म करतात, तेव्हा तुम्ही क्षणभर विसरता हे कोण आहेत, तुम्ही कोण आहात. हे यश यांचं. मी काय म्हणतो, आता तुम्ही इथे ब- गाणार आहात, एखादी झलक ऐकायला मिळेल आम्हाला?
हो.
अशी झलक कुठचे कुठचे काही असेल, गाण्याची लकेर वगैरे.
अ, नक्कीच. आणि मी तेच गाणार ज्या टायटलचा आमचं शो आहे आज, चांदणा झाली रात.
अ- हो हो, क्या बात है, क्या बात.
चांदणा चांदण आली रात एकवीरेची पाहत होते वाट, एकवीरेची पाहत होते वाट.
वा
पुढे पडदे पे.
वा. हा, तर आमचे प्रदीप परब साहेब आहेत, जे निर्माते आहेत, मिलन कदम आहेत, समन्वयक गायक आहेत आणि मुळात म्हणजे जितेंद्र सोनावणे आहेत, जे समन्वयक गायक आहेत आणि मुळात ह्यांचे बंधू अशोक म्हात्रे, फार मोठं नाव आहे कराओके इंडस्ट्रीला सध्या.
हो हो.
आणि हे दोघं, हे लोक, ही दोघं फॅमिली तर आहेतच, पण ही लोक जी गातात ना, वेडे वेडे व्हाल. आपण आता याची झलक बघणारच आहोत पुढे. धन्यवाद तुम्ही आमच्या Baba Talkiesला इंटरव्ह्यू दिल्याबद्दल.
Thank you प्रकाश भाऊ, Thank.
नमस्कार.